द्या द्या खडकाची अभेद्यता माझ्या मनाला आणि सामर्थ्य द्या फक्त सहन करण्याचं. वयाने आणि व्याधीनी दत्तरलेला हा थेरडा तुमच्या दारापुढं आक्रोश करत उभा आहे. दान द्या फक्त सहनशीलतेचं, दान द्या फक्त सहनशीलतेचं. अरे अरे, तुमच्या माझ्या या व्याकुळ देहाची तुम्ही अशी कुचेष्टा नका करू. पेटून उठू दे हे अंतःकरण उज्ज्वल क्रोधानं, करू नका कुचंबना. माझ्या या मर्दानी नजरेची तुमच्या त्या जनानी शक्तीने, आसमानच्या थेंबाने. अरे सटव्यांनो, मी तुमचा असा काही सूड उठवेल की थरकाप उडेल या पृथ्वीचा माझे हे कृत्य पाहून. भले भलेही माझ्या छातीची होतील सहस्रावधी चिंधड्या, माझ्या गळ्यातून आसवाचा एक थेंब जरी ओघळला तरी. वा वा, काय शब्द आहे, काय लिखाण आहे बरं का सिद्धार्था. हे मूळचे बुलंद किल्ले बांधले ते लेखकांनी, आम्ही नट, आम्ही नट केवळ त्याचे रखवालदार. राम गणेश गडकरी, तात्यासाहेब, नानासाहेब, विजयराव, एकापेक्षा एक भयानक अशी माणसं. प्रेक्षकांच्या आसवावर दुःखाचे पीक काढणारी अघोरी जमात ही. स्वतःच काळीज जाळून त्या काजळीनं अक्षर कोरणारी ही माणसं आता नामशेष झालेली आहे. यांनी यांनी भरली या देहामध्ये ही पिशाच्यासारखी पात्र. सुधाकरा, तळीरामा, अथेल्लो, अरे अरे कुठल्या वळचणीला जाऊन बसलात रे सारे? तुमच्या कागदी दुःखाला मी प्राणाची फुंकर घालून आकाशा एवढं मोठं केलं. आता आता माझं काय रे? माझंही दुःख तुमच्यासारखंच अस्सल आहे ना रे. पण त्याला तुमच्या यातनाची उंची गाठायला माझा अजून कुठला अपमान सहन करायला हवा तो तरी सांगा. अरे राजे हो, तुमच्या रडण्याचे सोहळे माजवले, या नटाच्या दुःखाचं काय? या नटाच्या दुःखाला आता काडीचीही किंमत उरलेली नाही. अरे जगात न्याय नसेल, निदान रंगभूमीवर तरी तो न्याय असायला हवा की नको? दूर व्हा, दूर व्हा सारे, दूर व्हा. माफी माग, हात जोडून हात जुलियस सीझर कुणा पुढेही माफी मागत नाही आणि कोणी माफ करा म्हटलं त्याला क्षमा देखील करत नाही. या या लखलखणाऱ्या आकाशामध्ये मला आढळपद मिळवायचंय त्या ध्रुवासारखं, जसं मिळवलं होतं ते जुलियस सीझरनं, आणि तो मी आहे. आपल्या जागी जो ठामपणे उभा आहे तो मी आहे जुलियस सीझर, मी अथेल्लो, मी हॅमलेट, मी गणपत रामचंद्र बेलवलकर नटसम्राट.
ही सारी महापुरुष या देहाच्या शामियानामध्ये राहायला आलेली आहे आणि महापुरुषांची छाती म्हणजे मारेकऱ्यांच्या कटारीला वाव. ते पहा, ते पहा, सारे कटारी उपसून बसले आहेत. ते सारे इकडेच येत आहेत, पण मला पुढे जायलाच हवं, जायलाच हवं, जायलाच हवं. सरकार, माफ करा हो, फार वेळ ताटकळत ठेवलं तुम्हाला. काय झालं, जेव्हा नांदी संपली आणि पडदा उघडला तेव्हा मी तुडुंब भरलेला होतो. हजारो रंगीबेरंगी शब्दांनी, शरीरभर रोरावणाऱ्या असंख्य अशा आविर्भावांनी, भीतींनी, आशांनी, अपेक्षांनी. आणि आता जेव्हा भरतवाक्य संपलेलं आहे तेव्हा या रंगमंचावर हा नट संहितेत नसलेला प्रयाणाची तयारी करत एकटाच उभा आहे, समोरच्या प्रेक्षालयासारखा संपूर्ण रिकामा. अर्थात माझे काही शब्द या रंगमंचावरील कापसाच्या पिंजरलेल्या कापसाप्रमाणे हवेत तरंगत आहेत. अजूनही माझे काही आविर्भाव या रिकाम्या प्रेक्षालयातील हातांच्या खुर्च्यांना बिलगून बसलेले आहेत. अजूनही माझे काही हर्षविमर्शाचे क्षण पावसाने झाडाच्या फांद्यावर टाकलेल्या पाण्याच्या थेंबाप्रमाणे त्या भिंतींच्या कोपऱ्यावर थरथरतायत. अजूनही एवढाच एवढाच काय तो या नटाच्या रित्या झालेल्या आयुष्यामध्ये दिलासा, एवढाच काय तो या नटाच्या रित्या झालेल्या आयुष्यामध्ये दिलासा, एवढाच काय तो दिलासा.
अहो, सूर्य म्हटलं की अस्त आलाच. हो, सूर्य म्हटलं की अस्त हा आलाच. पण हा अस्त फक्त एका ग्रहासाठी असतो, साऱ्या आकाशगंगेसाठी तो तळपतच राहतो. सगळ्यांना सम्राटाचा चमचमणारा मुकुट दिसतो, पण त्याखालील काटे ठाऊक असतात फक्त सम्राज्ञीला. नवरा बायकोचं नातं म्हणजे गलबत आणि किनाऱ्यासारखं. गलबत शीड उभारून कलेच्या, ध्येयाच्या, व्यवहाराच्या महासागरात मुसाफिरी करण्यासाठी बाहेर पडतं. कधी चंद्र चांदण्याशी सोयरी करत, कधी संतप्त लाटांना सामोरं जात, पावला पावलावर मरणाला कवटाळून पाहत असताना हा किनारा अगदी काळीज डोळ्यात आणून या गलबताची वाट पाहत असतो. हृदयाची जपमाळ निरंतर जपत. पुरुषाचं यश सारं जग साजरं करतं, पण अपयशात खंबीरपणे उभी असते ती पत्नी. त्याचं उजेडातलं हास्य सगळ्यांना दिसतं, पण अंधारातले अश्रू दिसतात फक्त पत्नीलाच.
पतीसाठी जेव्हा सारं काही संपलेलं असतं तेव्हा स्नेहाचा ओलावा देऊन नव्याने लढण्याची ऊर्जा देते ती पत्नी. अहो, पदराचा कोट करून सदैव पाठीशी उभी असणारी ती मीच तर आहे. कधी सखी म्हणून, कधी सहचारिणी म्हणून, कधी सहहृदयाणी म्हणून, तर कधी बायको म्हणून. अहो, मला सूर्य व्हायचंच नाही हो. मला व्हायचंय फक्त अंत ऊर्जेनं मंदपणे तेवणारं, तुमच्या मनातील काळोख दूर करणारं ते देवघरातील छोटंसं निरांजन, ते देवघरातील छोटंसं निरांजन.